महाराष्ट्रामध्ये भाजप पुन्हा नंबर 1 पक्ष होण्यासाठी मेहनत घ्या, मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी मंत्र्यांना अशा सूचना दिल्यात. सर्व मंत्र्यांवर विभागनिहाय जबाबदारीचं वाटप केलं जाणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं तयारी केल्याचं दिसतंय. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सुशांत, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप ॲक्शन मोडवर आल्याचं दिसतंय.
अगदी खरं आहे माधुरी, आपण जर बघितलं असेल तर राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या वर्षा या निवासस्थानी काल रात्री भाजपच्या प्रमुख नेत्यांची बैठक झाली आणि या बैठकीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कशा पद्धतीने काम करायचं आहे आणि कोणाला कोणत्या विभागाची जबाबदारी द्यायची आहे याबाबतची चर्चा झाली. त्याचसोबत महाराष्ट्रात भाजप नंबर 1 पक्ष आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये देखील भाजप नंबर 1 राहायला हवा अशा सूचना मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिलेत. त्यामुळे येत्या काळात काही जबाबदाऱ्याचं वाटप जे आहे ते केलं जाईल. प्रत्येक प्रमुख नेत्यावर एका एका जिल्ह्याची, एका एका महत्त्वाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांची जबाबदारी जी आहे ती दिली जाणार आहे आणि त्यानंतर रणनीती ठरवली जाणार आहे. आपण जर बघितलं असेल तर सर्वच पक्ष सध्या कामाला लागलेत, मात्र भाजप मायक्रो प्लॅनिंगने काम करणारा पक्ष आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये देखील भाजपने मायक्रो प्लॅनिंगने काम केलं होतं आणि महाराष्ट्रात भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला होता. सर्वाधिक जागा भाजपच्या विधानसभा निवडणुकीत जिंकून आल्या होत्या. तीच रणनीती आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये वापरणार आहे भाजप आणि यामध्ये मुंबई महानगरपालिका असेल किंवा इतर प्रमुख ज्या महानगरपालिका असतील त्यामध्ये कशा सर्वाधिक जास्तीत जास्त नगरसेवक आपले निवडून आणावे यासाठी आता भाजप प्रयत्न करताना दिसत आहेत आणि स्वतः मुख्यमंत्री याबाबत बैठका देखील घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
नक्कीच सुशांत, धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी.
माधुरी.